ओ भाई, लँड करा दे. काही वर्षांपूर्वी सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. आकाशात पॅराग्लायडिंग करताना विपिन कुमारची घाबरलेली ही अवस्था बघताना आपल्यालाही मजा येत होती. आताही सोशल मीडियावर अनेक पर्यटक पॅराग्लायडिंगचे व्हिडिओ शेअर करत हवा करताना आपल्याला दिसतात. सुट्ट्यांमध्ये पॅराग्लायडिंगसारख्या साहसी ॲक्टिव्हिटीजना मोठा प्रतिसाद मिळत असल्यानं अनेक पॅराग्लायडिंग एजन्सी सुरू झाल्या आहेत. हौशी पॅराग्लायडर्स या एजन्सीजसाठी उत्पन्नाचं मोठं साधन आहे. पण हीच पॅराग्लायडिंगची हौस काही जणांच्या जीवावर बेतल्याचंही अनेकदा समोर आलंय. जानेवारी महिन्यात गेल्या काही दिवसांमध्ये पॅराग्लायडिंग करताना हिमाचल प्रदेश आणि गोव्यात तीन भीषण अपघात झाल्याचं पाहायला मिळत आहे. या अपघातात एकूण चार पर्यटकांचा मृत्यू झालाय. यामध्ये पुण्यातील एका तरुणीचाही समावेश आहे. सुट्ट्यांमध्ये पॅराग्लायडिंगचा थरार अनुभवण्यासाठी गेलेल्या या पर्यटकांना आपला जीव गमवावा लागलाय. एका मागोमाग एक घडलेल्या या दुर्घटनांमुळं पॅराग्लायडिंगसारख्या साहसी ॲक्टिव्हिटीजवरून मोठी भीती आता व्यक्त केली जाते. पॅराग्लायडिंगचं साहस हे मृत्यूचं कारण ठरत असल्याच्या आता चर्चा होत आहेत. तर या अपघातांना संबंधित पॅराग्लायडिंग एजन्सीज जबाबदार असल्याचे आरोपही केले जात आहेत. हिमाचल आणि गोव्यात झालेले पॅराग्लायडिंग अपघात नक्की कसे झाले, त्यावरून कोणते आरोप होत आहेत, पॅराग्लायडिंगचे नियम नक्की काय आहेत, पॅराग्लायडिंग खरंच सेफ आहे का, याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी हिमाचल प्रदेश आणि गोव्यात झालेल्या अपघातांबद्दल जाणून घेऊयात. अठरा जानेवारीला गुजरातच्या अहमदाबादमधली एकोणीस वर्षांची खुशी भावसार आपल्या कुटुंबासोबत सुट्ट्यांसाठी हिमाचलमधल्या धर्मशाला इथे गेली होती. खुशीला पॅराग्लायडिंग करण्याची इच्छा असल्यानं ती आपल्या कुटुंबासोबत इंद्रुनाग पॅराग्लायडिंग साईटवर गेली. साधारण संध्याकाळी पावणे सहा वाजता ती पॅराग्लायडिंगसाठी तयार झाली. तिच्यासोबत एक पायलटही होता. आकाशात टेक ऑफ करण्यासाठी या दोघांनीही डोंगरावर रनअप घेतला, पण त्याचवेळी खुशीचा पाय अडखळल्यामुळं त्यांचं टेक ऑफ चुकलं आणि हे दोघंही साठ फूट खोल दरीत कोसळले. या अपघातात एकोणीस वर्षांचा खुशीचा जागीच मृत्यू झाला, तर पायलट गंभीर जखमी झाला. या अपघाताचा व्हिडिओही व्हायरल झाला. टेक ऑफ करताना खुशीचा पाय अडखळल्यामुळं पॅराग्लायडिंगसाठी अपेक्षित हाईट न मिळाल्यामुळं हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलं. पण खुशीच्या कुटुंबियांनी यावरून पॅराग्लायडिंग एजन्सी विरोधात पोलिसात तक्रार केली. नियमाप्रमाणे संध्याकाळी पाच पर्यंत पॅराग्लायडिंगला परवानगी असताना पावणे सहा पर्यंत पॅराग्लायडिंग सुरू ठेवल्यावरून आरोप केले गेले. खुशीच्या आधीही सतरा जानेवारीला तामिळनाडूतील जयेश राम या अठ्ठावीस वर्षांच्या तरुणाचा पॅराग्लायडिंग अपघातात मृत्यू झाला. कुल्लूच्या गडसा पॅराग्लायडिंग साईटवरून जयेशनं अश्वनी कुमारसोबत पॅराग्लायडिंगसाठी टेक ऑफ केलं, पण आकाशात असताना अचानक जयेशचं पॅराशूट खाली कोसळलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. जयेशची दुसऱ्या एका ग्लायडरसोबत धडक झाल्यानं हा अपघात झाल्याचं सांगितलं गेलं.
तर जयेशचा पायलट कुमारनं तीनशे साठ डिग्रीमध्ये पॅराशूट फिरवण्याचा प्रयत्न केल्यानं बॅलन्स जाऊन हा अपघात झाल्याचीही माहिती मिळते. दरम्यान या अपघातात कुमार जखमी झाला असून त्याची पोलिसांकडून चौकशी केली जाणार आहे. तसंच संबंधित एजन्सीवरही कारवाई करण्यात येणार आहे. या अपघातानंतर गडसा पॅराग्लायडिंग साईट बंद करण्यात आली आहे. गोव्यातही पॅराग्लायडिंग करताना पुण्यातील तरुणी शिवानी दाभाडे आणि पायलट सुमन नेपाळी यांचा पॅराग्लायडिंग वेळी दोर तुटला आणि खडकावर आदळून झालेल्या अपघातात दोघांचाही मृत्यू झाला. यानंतर ज्या केरी पठारावरून हे पॅराग्लायडिंग करण्यात आलं होतं ते अवैध असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. आता हे तिन्ही अपघात बघितल्यानंतर या तिन्ही अपघातांची कारणं वेगवेगळी दिसत असली तरी यामुळं पॅराग्लायडिंग खरंच सेफ आहे का यावरून प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. त्यामुळं पॅराग्लायडिंगचे नियम ते करताना नक्की कोणती काळजी घ्यावी याबद्दल एक अवेअरनेस निर्माण करणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं जात आहे. आता पॅराग्लायडिंग असोसिएशन ऑफ इंडियानं पॅराग्लायडिंग संबंधात काही नियम घालून दिलेत. त्या नियमांची माहिती घेऊयात. पॅराग्लायडिंग हा एरोस्पोर्ट्सचा एक भाग आहे. त्यामुळं आकाशात कोणत्याही अडथळ्यांशिवाय पॅराग्लायडिंग करण्यासाठी पॅराग्लायडिंगच्या टेकऑफची जागा ही साधारण अडीचशे फूट उंच असणं गरजेचं आहे. यासोबतच योग्य पद्धतीनं फ्लाय करण्यासाठी वाऱ्याचा वेग हा कमीत कमी पंचवीस ते तीस किलोमीटर प्रति तास असणं गरजेचं आहे. तसंच टेकऑफसाठी असलेल्या जागेला स्लोप असावा लागतो, जेणेकरून टेकऑफ करणं सोपं होतं. टेकऑफ केल्यानंतर पॅराविंग्स ओपन होण्यासाठी त्याला अपेक्षित उंची मिळणं गरजेचं असतं. जर तसं झालं नाही तर अपघात होण्याच्या शक्यता जास्त असतात. त्यामुळं टेकऑफ करताना पॅराग्लायडरचा रनअप जास्त महत्त्वाचा असतो. त्यात चूक झाली तर गंभीर अपघात होऊ शकतो. असंच काहीसं गुजरातमधल्या खुशीसोबत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर खुशीच्या अपघाताचा व्हिडिओ बघितला तर तिचा रनअप चुकल्यामुळंच तिचा पाय अडखळला आणि ती खाली कोसळल्याचं आपल्याला बघायला मिळतं. या अपघाताचं कारण जाणून घेण्यासाठी BolBhiduनं एरोस्पोर्ट्समधल्या काही तज्ज्ञांशी संपर्क साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पॅराग्लायडिंगसाठी बेसिक ट्रेनिंग असणं गरजेचं आहे. आजकाल आपलं साहस सोशल मीडियावर दाखवण्यासाठी काही लोक पॅराग्लायडिंगबाबत कोणतीही माहिती नसताना ते करण्याचं फाजील धाडस करतात. सुरुवातीला त्यांना पॅराग्लायडिंगची हौस असली तरी प्रत्यक्ष टेक ऑफ करताना त्यांना भीती वाटू शकते. त्यामुळं बेसिक ट्रेनिंग घेऊनच पॅराग्लायडिंग करणं योग्य असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. त्यासोबतच टेक ऑफच्या आधी पॅरा इक्विपमेंट्स म्हणजेच पॅराविंग्स, हेल्मेट, हार्नेस, रोप्स व्यवस्थित आहेत की नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. गरोदर महिला, दमा तसंच हार्ट पेशंट्सनी पॅराग्लायडिंगचं धाडस करू नये असंही तज्ज्ञांचं मत आहे. यासोबतच काही पॅराग्लायडिंग एजन्सीज या फक्त पैसे कमवण्यासाठी बनावट लायसन्स काढून अशा ॲक्टिव्हिटीज सुरू करतात.
त्यामुळं अशा एजन्सीजचं रजिस्ट्रेशन तपासण्यासाठी सरकारनं ॲप उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, असंही काही एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. आता गोव्यात केरी इथे झालेला पॅराग्लायडिंग अपघात हा अशाच अवैध एजन्सीमुळे झाल्याचं उघडकीस आलंय. या एजन्सीचा मालक शेखर रायजादा याच्याकडं पॅराग्लायडिंग संदर्भात कोणतंही लायसन्स नसल्याचं मांद्रे पोलिसांनी सांगितलंय. यामुळं असे अपघात होण्याआधीच प्रशासनानंही अशा अवैध एजन्सीजवर कारवाई करून त्यांच्यावर कायमस्वरूपी बंदी घातली पाहिजे, असंही सांगितलं जात आहे. पॅराग्लायडिंगसाठी जाणाऱ्या पर्यटकांकडून एक सेफ्टी फॉर्म भरून घेतला जातो. यामध्ये अपघात झाल्यास एजन्सीची कोणतीही जबाबदारी असणार नाही असं त्यात मेन्शन करण्यात येतं. हे चुकीचं असल्याचंही काही पॅराग्लायडर्सचं म्हणणं आहे. पॅराग्लायडिंगसाठी माणशी तीन ते चार हजार रुपये घेतले जातात. असं असताना जर त्यांच्याकडून आपल्या जीवाची कोणतीही जबाबदारी घेतली जात नसेल तर अशा एजन्सीज विरोधात कारवाई करण्याची गरज आहे. तसंच गर्दीच्या दिवसांमध्ये पॅराग्लायडिंग एजन्सीजकडून अनुभव नसलेल्या पायलट्सकडूनही टेक ऑफ केलं जातं. त्यामुळं आपल्या पायलटचा अनुभव किती आहे, त्याच्याकडं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे का, याची माहिती प्रत्येक पर्यटकानं घेणं गरजेचं असल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. भारत सरकारकडून पॅरापायलट्सबाबत काही नियम घालून देण्यात आलेत. पॅरापायलट्सचं किमान शिक्षण हे दहावीपर्यंत झालेलं असावं. तसंच किमान दोन वर्ष नॉन कमर्शियल पॅराग्लायडिंगचा त्याला शंभर तासांचा अनुभव असावा. यासोबतच पॅराग्लायडिंग असोसिएशन ऑफ इंडियाचं पी फाय लेवल सर्टिफिकेट किंवा Association of Paragliding Pilots and Instructor या संस्थेचं प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट पॅरापायलट्सकडे असणं गरजेचं आहे. यासोबतच त्यांना ॲडव्हान्स सी पी आर आणि फर्स्ट एडचं प्रशिक्षण घेणंही बंधनकारक आहे असं भारत सरकारकडून सांगण्यात आलंय. त्यामुळं पॅराग्लायडिंग सारख्या साहसी खेळात कितीही थ्रिल असला तरी तो थ्रिल आपल्या जीवावर बेतणार नाही याची काळजी प्रत्येकानं घ्यायला हवी असं आवाहन तज्ज्ञांकडून केलं जात आहे. तुम्हाला किंवा तुमच्या मित्रांना पॅराग्लायडिंगची हौस असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.